शहरातील इंदिरानगर भागात रात्री भीषण आग, सर्व जळून नष्ट. नवापूर शहरातील इंदिरानगर भागातील रहिवासी लीलाबाई राठोड यांच्या घराला रात्री नऊ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास घराला आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केले होते. आग इतकी भीषण होती की संपूर्ण घर आगीत जळून खाक झाले. घर संपूर्ण लाकडाचे असल्यामुळे आगीने भयावह रूप घेतले होते. या प्रसंगी इंदिरानगर भागातील नागरिकांनी मिळेल त्या साधनाने आग विझविण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान नवापूर नगरपालिकेचे अग्निशमन बंब दाखल झाले. त्यांनी आग विझविली. शहरात आगीची माहिती समजताच नागरिकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती. घटनास्थळी तत्परतेने मुख्याधिकारी अविनाश गांगुर्डे सह पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या आगीत घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य खाक झाले. शॉर्ट सर्किट झाल्याची माहिती घरमालक लीलाबाई राठोड यांनी दिली. यात त्यांचा सर्व संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. घटनास्थळी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक Vishal Sonawane, police head constable Dinesh Vasule, Ganesh Bachche, Deepak Patil आदींनी उपस्थित राहून गर्दीला सरकावून अग्निशमन बंबला जागा करून दिली. दरम्यान शहरातील पुरवठा खंडित करण्यात आला होता. मध्यंतरी लाईट बाजारात मोठी आग लागली. यानंतर नवीन वर्षात सर्वात मोठी आग असल्याचे बोलले जात आहे. नवापूर शहरात आगीची एकच चर्चा. या प्रसंगी काही काळ शहराचा वीज पुरवठाही खंडित करण्यात आला होता.
हे लाईटमुळे.
हं? काय काय नुकसान?
ते तर मी सांगू नाही शकत कशामुळे झालं ते, पण बा झालंय असं.
हां. हो का? किती नुकसान झालेलं आहे?
नुकसान तर बेटा सगळंच गेलं, काहीच नाही राहिलं, खाली अंगाचा कपडा राहिला बस.
तुम्ही कुठे होते तेव्हा?
मी इथे घरातच होते ना.
हां, मग?
मग ते मला असा चिंगाऱ्याचा आवाज आला म्हणून मग मी पाहिलं काय होतंय, ते जळलेलं दिसलं तर मी बाहेर निघून गेली.
हां. हो का? हं.